मुंबईत विधानसभेला दोन मतदारसंघ एकदम हॉट आहेत. एक म्हणजे वरळी आणि दुसरा म्हणजे माहीम. वरळीत उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे दुसऱ्यांदा आमदार होण्यासाठी उभे आहेत, तर माहीममध्ये राज ठाकरेंचे पुत्र अमित पहिल्यांदा नशीब आजमावत आहेत. दोन्ही मतदारसंघात उद्धव व राज ठाकरेंनी आपल्या पुतण्याविरोधात उमेदवार दिले आहेत. मात्र या मतदारसंघांबाबतची दोन्ही भावांची भूमिका एकमेकांना पूरक असल्याचं आता दिसू लागलंय. त्यांनी एकमेकांसाठी सेटिंग केल्याची शंका येते. कसं ते पाहूयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. माहीम विधानसभा मतदारसंघात शिंदे सेनेचे आमदार सदा सरवणकर यांनी अमित ठाकरेंसाठी माघार घ्यावी म्हणून भाजपनं खूप दबाव टाकला. मात्र तो ना एकनाथ शिंदेंनी जुमानला ना सदा सरवणकर यांनी. त्यामुळे अमित ठाकरेंसमोर पहिल्या परीक्षेला मोठं संकट उभं राहिलंय. अशा वेळी उद्धव ठाकरे त्यांच्या मदतीला धावून आल्याचं दिसलं. या मतदारसंघात उद्धव सेनेचे महेश सावंत हेही उमेदवार आहेत. मात्र तरीही उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी मुंबईत जे प्रचाराचं नियोजन केलं आहे त्यात महेश सावंत यांच्यासाठी माहीम मतदारसंघात एकही सभा ठेवलेली नाही. याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. राज्यातील एक एक जागा प्रतिष्ठेची केली जात असताना उद्धव ठाकरे प्रसंगी एकेका जागेसाठी आपल्या मित्र पक्षांशीही भांडण्याची तयारी ठेवत असताना माहीमच्या बाबतीत एवढी उदासीनता का असा प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भात पत्रकारांनी विचारलं असता उद्धव ठाकरे म्हणाले, माहीम हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे. आपण तसं पाहिलं तर मुंबईत नुकतीच महाविकास आघाडीची एक सभा झाली. यानंतर आता मुंबईच्या बाहेरच माझ्या सभा आहेत. मुंबईकरांवर माझा आणि माझ्यावर मुंबईकरांचा विश्वास आहे. माहीम हा तर शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं मी सभा घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. हा बालेकिल्ला पुन्हा जिंकण्यासाठी माझा शिवसैनिक सक्षम आहे असं उद्धव ठाकरे यांनी उत्तर दिलं. मात्र प्रत्यक्षात शिंदे सेनेकडून अमित ठाकरेंची कोंडी केली जात असताना उद्धव ठाकरेंनी आपला पुतण्या व राज ठाकरेंचा मुलगा अमित यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडल्यास जमा असल्याची चर्चा शिवसेनेच्या वर्तुळातून ऐकू येते. आता दुसऱ्या वरळी मतदारसंघात राज ठाकरेंकडून त्याची परतफेड कशा प्रकारे केली जात आहे ते आपण पाहूयात. वरळीत आदित्य ठाकरे यांच्या विरोधात शिंदे सेनेचे खासदार मिलिंद देवरा व मनसेचे संदीप देशपांडे हे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये इथं आदित्य ठाकरे पहिल्यांदा निवडून आले, त्यावेळी मनसेनं वरळीत उमेदवार दिलाच नव्हता. यावेळी मनसेनं संदीप देशपांडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारासाठी राज ठाकरेंनी पहिली सभाही घेतली. या सभेत राज यांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये भाषण ठोकलं, उद्धव ठाकरेंवर टीकाही केली. पण आश्चर्याची बाब म्हणजे या मतदारसंघात जे विद्यमान आमदार आहेत व मनसेचे प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत त्या आदित्य ठाकरेंचा साधा नामोल्लेखही राज ठाकरेंनी सभेत केला नाही. त्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
उद्धव ठाकरेंवर टीका करताना राज म्हणाले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतरची अडीच वर्ष आठवून पहा. त्यावेळी शिवसेनेच्या होर्डिंगवरून बाळासाहेब ठाकरेंच्या नावासमोरील हिंदू हृदय सम्राट हा शब्द काढण्यात आला. का तर म्हणे काँग्रेस राष्ट्रवादीला वाईट वाटेल. काही होर्डिंग तर उर्दूतून लागले व बाळासाहेबांच्या नावापुढे हिंदू हृदय सम्राट ऐवजी जनाब शब्द आला. आज बाळासाहेब असते तर त्यांनी एकेकाला फोडून काढलं असतं, अशा शब्दात राज यांनी आपल्या भावाचा समाचार घेतलाय. पण आदित्य ठाकरेंविषयी ते चकार शब्दही बोलले नाहीत. एरवी प्रत्येक मतदारसंघात जाऊन प्रतिस्पर्धी उमेदवाराचा समाचार घेणारे राज यांनी आदित्य यांचं नाव कसं विसरले हा प्रश्न आता उपस्थित होतोय. याचाच असा अर्थ काढला जात आहे की वरळी व माहीममध्ये शिंदे सेनेनं ठाकरे बंधूंची अडचण करण्याचा प्रयत्न चालवला असताना हे दोन्ही ठाकरे बंधू मात्र एकमेकांना बाय देऊन आपापल्या पुत्रांची राजकीय सोय करण्याचं ठरवले असल्याचे संकेत त्यांच्या वागण्यातूनच मिळत आहेत. राज व उद्धव ठाकरेंच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच ठाकरे बंधूंनी आपल्या मुलांसाठी केलेली सेटिंग यशस्वी होईल का? आम्हाला कमेंट्स मधून जरूर सांगा.